नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, काल आपण मागील व्हिडिओमध्ये आपण सरळ व्याज हा टॉपिक बघितलेलाच आहे आणि त्या व्हिडिओमध्ये आपण सरळ व्याजमध्ये रास कशी काढायची आणि सरळ व्याज कसे काढायचे हे बघितलेलं आहे. तर त्या पुढील जे काही दर आणि मुदत हे दोन भाग आपल्याला कसे काढतात ते आजच्या व्हिडिओच्या मार्फत आपल्याला बघायला मिळतील आणि आज ते आपल्याला बघायचे आहेतच. तर विद्यार्थी मित्रांनो, दर काढण्यासाठी आपल्याला हे सूत्र गरजेचं आहे की दर काढत असताना आपल्याला त्या प्रश्नामध्ये व्याज दिलेलं असतं, मग व्याज गुणिले 100 आणि छेदामध्ये आपल्याला मुदल गुणिले मुदत घ्यायची असते. आणि हे आणि हे समधर्मी असल्यासारखे आहेत, फक्त दर तर इकडं मुदत आणि मुदत तर इकडं दर, तर सेमच सूत्र आहे, सारखे सूत्र आहेत, फक्त थोडा चेंज आहे त्यामध्ये. आणि मुदत काढण्यासाठी आपल्याला व्याज गुणिले 100 छेदामध्ये मुदल गुणिले दर अशा दोन सूत्राचा वापर केल्याच्या नंतर आपल्याला दर आणि मुदत काढता येते. आणि सरळ व्याज हा टॉपिक आपण मागील व्हिडिओमध्ये व्याज कसं काढतात, त्यासाठी कोणतं सूत्र वापरतात, त्यानंतर रास कशी काढल्या जाते ते आपण मागील व्हिडिओमध्ये बघितलेलंच आहे. आणि हा टॉपिक तुम्हाला नवोदयसाठी, स्कॉलरशिप आणि इतर कुठल्याही परीक्षेसाठी हा खूप महत्त्वाचा टॉपिक आहे. तर आज आपण हे दोन गोष्टी इथे शिकणार आहोत. तर आपण लगेच आपल्या व्हिडिओला सुरुवात करू. तर मित्रांनो, आपल्याकडे आपण हा एक प्रश्न घेतलेला आहे की 5000 रुपयाचे 4 वर्षाचे व्याज 1500 रुपये येते, तर दर काढा. तर या प्रश्नामध्ये आपल्याला दर काढायला सांगितलेला आहे. तर दर काढण्यासाठी आपल्याला या सूत्राचा वापर करायचा आहे. तर या सूत्रानुसार आपण व्याज पाहू. आपल्याकडं व्याज दिलेलं आहे 1500 रुपये, मग 1500 गुणिले 100 आपल्या सूत्रामध्येच आहेत आणि छेदामध्ये आपल्याला मुद्दल किती, तर 5000 रुपये आपलं या गणितामध्ये मुद्दल आहे. 5000 गुणिले आपल्याकडं मुदत, तर इथे आपली मुदत किती आहे 4 वर्षे, म्हणून आपण हे 4 घेतले. सूत्रानुसार आपण त्याची मांडणी केलेली आहे. आता आपल्याकडे जेवढे शून्य असतील तेवढे आपण शून्य कॅन्सल करू. हा एक, हा एक, हा एक, हा एक कॅन्सल झाला. त्यानंतर हा 0 आणि हा 0 सुद्धा कॅन्सल झाला. मग आता आपल्याकडे 5 ने 5 त्रिक 15, इथं 3 आले. आता 4 ने इकडे भाग द्यायचा तर जात नाही म्हणून आपण 2 न दिला, बे दुने 4, बे पंचे 10. तर आपल्याकडं इथं अंशामध्ये काय उरलेलं आहे आपल्याला 3 गुणिले 5, 3 गुणिले 5 आणि छेदामध्ये आपल्याला 2 भेटतात, बरोबर 3 5 15 आणि छेदामध्ये 2. मग आता हा भागाकार जर आपण केला तर बे सत्त 14, एक उरला म्हणून दशांश 0, बे पंचे 10. तर आपला जो काही दर आहे तो काही येईल 7.5%. या गणितामधला जो काही आपला दर आहे तर तो किती भेटला आपल्याला 7.5% असा भेटला. आता आपण याच प्रकारचा प्रश्न क्रमांक दुसरा पाहू. तर हा प्रश्न तुम्हाला समजला असेल असा आपण एक गणित धरू आणि दुसरा प्रश्न घेऊ. तर दुसऱ्या प्रश्नामध्ये आपल्याकडं मुद्दल आहे आपली 1200 रुपये. 1200 रुपयाचे 3 वर्षाचे व्याज आपण 360 रुपये घेतलेला आहे. 360 रुपये येते. तर इथे सुद्धा आपल्याला दरच काढायचा आहे. मग दर काढत असताना आपल्याला परत या सूत्राचा वापर करायचा आहे. मग आपल्याकडं व्याज 360 गुणिले 100 आणि छेदामध्ये आपल्याला मुद्दल आहे इथं 1200 आणि मुदत आहे आपली 3 वर्षे, म्हणजे हे 3 झाले. आता आपण हे 2 0 आणि हे 2 0 आपण कॅन्सल केले. त्यानंतर आपण 12 1 12, 12 त्रिक 36, हे शून्याला 0. आता आपल्याकडे इथं वरती फक्त 30 बाकी आहेत आणि छेदामध्ये 3 बाकी आहेत. तर 3 10 30, तर आपलं इथं 10% अशा प्रकारचं दुसरा प्रश्न आपला सुटलेला आहे. तर 1200 रुपये 3 वर्षे आणि 360 रुपये व्यवस्थित मांडणी केल्याच्या नंतर आपल्याला व्यवस्थित भाग द्यायचा आहे आणि मग निश्चितच आपलं उत्तर आपल्याला भेटतं. तर आता आपण आपल्या तिसऱ्या प्रश्नाकडे वळू की आपल्याकडे आता 2500 रुपये, 2500 रुपये आणि वर्षे घ्यायचे आपल्याला आता 5 वर्षे. मग 5 वर्षाचे जे काही व्याज असेल तर ते व्याज सुद्धा आपल्याला 500 रुपयेच घ्यायचं आहे. मग व्याज आपलं 500 रुपये येते, तर इथे सुद्धा आपल्याला दरच काढायचा आहे. तर या प्रश्नामध्ये वरील दोन प्रश्नामध्ये तुम्हाला दर कसा काढायचा हे व्यवस्थितपणे समजलं असेल तरी सुद्धा एकदा आपण सूत्रानुसार याही गणितामध्ये व्याज गुणिले 100 म्हणजे 500 गुणिले 100 आणि मुदल गुणिले मुदत म्हणजे 2500 गुणिले 5.
इथं आपण हे 2 आणि हे 2 0 कॅन्सल करू. परत आपण या 5 ने 5 1 5 आणि हे 5 5 कॅन्सल केले. मग आपल्याकडं काय राहतं आता? वरती 100 आणि छेदात 25, 25 एके 25, 25 चौक 100. तर आपल्याकडं 4% हा दर आपल्याला मिळालेला आहे. तर अशा प्रकारे आपल्याला दर काढायचा आहे. दर काढण्यासाठी खूप सोपं आहे. फक्त आपल्याला प्रश्नामध्ये ज्या काही गोष्टी दिलेल्या आहेत त्या व्यवस्थित बाहेर काढायच्या आणि सूत्रानुसार व्यवस्थित त्याची मांडणी करायची. आता आपण प्रश्न क्रमांक 4 पाहू. प्रश्न क्रमांक 4 मध्ये 12,000 रुपयाचे 5 वर्षाचे व्याज 4800 रुपये येते. 4800 रुपये येते. तर इथे सुद्धा आपल्याला दरच काढायचा आहे. तर या प्रश्नामध्ये व्याज गुणिले 100, 4800 गुणिले 100 छेदामध्ये मुद्दल 12,000 गुणिले आपला जो काही मुदत आहे 5. मग इथे आपल्याला हे 2 शून्य, हे 2 शून्य, त्यानंतर हा एक 0 आणि हा एक 0, आपण दोन्ही 0 कॅन्सल केले. आता 12 एके 12, 12 चौक 48, 5 एके 5, 5 दुने 10, जे उरलेला भाग आहे 4 गुणिले 2 म्हणजेच 8%. आपला 8% या गणितामध्ये दर आपल्याला मिळालेला आहे. आपण दर या भागावरती 4 प्रश्न पाहिलेले आहेत आणि व्यवस्थित समजले असतील. सूत्रानुसार व्यवस्थित मांडणी केल्याच्या नंतर ते व्यवस्थित जमतच. तर आपण आता पुढील 5 नंबरचा प्रश्न मुदत या घटकावर पाहू. तर मुदत या घटकावरती आपल्याला मुद्दल घेऊ आपण 1800 रुपये, 1800 रुपयाचे 3 दराने, 1800 रुपयाचे 3 दराने 540 रुपये व्याज 540 रुपये येते. तर मुदत काढा. थोडा प्रश्न आपला बदललेला आहे. आता आपल्याला इथे मुदत काढायची आहे, म्हणून 1800 रुपयाचे 3 दराने 540 रुपये व्याज येते, तर मुदत काढा.
मग याही गणितामध्ये आपल्याला दुसऱ्या नंबरच्या सूत्राचा वापर करायचा आहे. आपल्याकडे दुसऱ्या नंबरचा जर काही सूत्र दिलेलं आहे तर इथे आपल्याला व्याज गुणिले 100, तर व्याज आपल्याकडे 540 आहे. 540 गुणिले 100 छेदामध्ये मुद्दल 1800 रुपये आणि दर आहे आपला 3 रुपये. तर आपल्याकडे आपण ठरल्याप्रमाणे 2 0 2 0 कॅन्सल केले. त्यानंतर 18 एके 18, 18 त्रिक 54 आणि 0 ला 0 30. मग इथे आपल्याकडे 30 छेदामध्ये 3 राहिले आणि 3 10 30, म्हणजे इथे सुद्धा आपलं 10 उत्तर आलेलं आहे. म्हणजे आपली मुदत ही निश्चितच 10 वर्ष यामध्ये असेल. तर मुदत आणि दर काढण्यासाठी आपल्याला जवळपास सारखीच प्रक्रिया करायची आहे, फक्त सूत्रानुसार व्यवस्थित किमती तिथे मांडायच्या आहेत. आता आपण एक शेवटचा एक क्वेश्चन यावरती पाहू आपण 6 नंबरचा, की जो याच पद्धतीने आपल्याला सोडवायचा आहे. 1000 रुपयाची इथे आपण 1000 रुपये घेऊ, त्यानंतर आपला दर आणि जे काही व्याज आहे तर व्याज घेऊ आपण इथे 200 रुपये. 1000 रुपयाचे 5 दराने 200 रुपये व्याज येते, तर मुदत किती, किती वर्षाने 200 रुपये व्याज आपल्याला भेटेल. मग आपल्याला ठरल्याप्रमाणे व्याज गुणिले 100 म्हणजेच आपल्याकडे 200 गुणिले 100 आणि छेदामध्ये मुदल गुणिले मुदत 1000 गुणिले 5, जेवढे शून्य असतील तेवढे आपण कॅन्सल करू. हे दोन, हे दोन, हा एक आणि हा एक, नंतर 5 एके 5, 5 दुने 10. आपल्याकडे 2 गुणिले 2च उरलेला आहे आणि 2 बे दुने 4, म्हणजे आपलं उत्तर आलं 4 वर्ष. अशा प्रकारे आपण सरळ व्याज हा टॉपिक मागील व्हिडिओमध्ये आणि या व्हिडिओमध्ये जवळपास पूर्ण केलेला आहे. आणि आपण सरळ व्याज कसे काढतात, रास कशी काढल्या जाते, दर कसा काढला जातो आणि मुदत कशी काढली जाते हे आपण व्यवस्थितपणे इथे समजावण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि निश्चितच हा टॉपिक सरळ व्याज हा अंकगणिताचा सर्व स्पर्धा परीक्षेसाठी येणारा टॉपिक तुम्हाला व्यवस्थित समजला असेल. आणि जर व्यवस्थित समजला असेल तर पुढील व्हिडिओसाठी मला प्रोत्साहित करा आणि लाईक करायला विसरू नका. जर व्यवस्थित वाटलं असेल तर आपण पुढील टॉपिक नफा तोटा किंवा शेकडेवारी यावर घेऊ. तर व्यवस्थित वाटलं असेल तर लाईक करा आणि पुढील व्हिडिओसाठी तुम्हाला सबस्क्राईब करा, जेणेकरून मी बनवलेला पुढील व्हिडिओ तुम्हाला आपोआप मिळून जाईल. आणि निश्चितच व्यवस्थित सूत्राचा वापर करून गणित सोडवण्याचा प्रयत्न करा. तर धन्यवाद. समजलंच असेल.